ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यातील शेतकरी संकटात मरतोय कृषी मंत्री परदेशात फिरतोय वडेट तिवार. राज्यातील शेतकरी दुष्कळात होरपळत असताना सरकार आणि प्रशासन मात्र स्वतःच्या वेगळ्या दुनियेत व्यस्त आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कोणती मदत सरकारकडून मिळत नसलेली असोना यामुळे विरोधी पक्ष नेते विजय वडेट तिवार यांनी सरकारला धारेवर धरलं. तसेच राज्यातील बळीराजा संकटात असताना कृषी मंत्री मात्र परदेशात फिरतायत असं बडेट्टीवार म्हणाले आहेत आम्ही प्रदेश काँग्रेसच्या जे समित्या गठीत केल्या गेल्या विभागीय समित्या त्यामध्ये नागपूरच्या समितीची बैठक आज पार पडली आणि यामध्ये आम्ही सर्व समितीचे सदस्य उपस्थित आहोत सुनील केदारजी बाहेर आउट ऑफिया बाहेर आहेत म्हणजे स्टेटच्या बाहेर आहेत पंजाबला गेले आहेत आणि नितीन रावजी पण नागपूरच्या बाहेर आहेत त्यामुळे ते येऊ शकले नाही आणि बाकीच्या आम्ही हो। सगळे आहोत पाच तारखेनंतर चारला काउंटिंग झाल्यानंतर पाच नंतर, नंतर आमच्या समितीचा दौरा आम्ही ठरवणार आहोत नागपूरमध्ये जाऊ चंद्रपूरला जाऊ ज्या भागामध्ये टंचाई मिशन आहे अशा भागामध्ये दौरे करून तो अहवाल आम्ही प्रदेशकडे आणि शासनाकडे पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि शासनाच्या निदर्शनास ज्या काही मदतीच्या टंचाईच्या काही उपाययोजना आहेत त्या करण्यासंदर्भात सुद्धा आम्ही सरकारला भाग पाडू नाही हे राज्याला शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून कृषी मंत्री बाहेर पळाले कृषी मंत्री बाहेर असताना आयुक्तांची बदली होते सचिव हा वेळ नसतो आणि आता खरीपाचा हंगाम तोंडावर आलेला आहे पावसाळा जवळ आलेला आहे अशा वेळेस आपण शेतीसाठी विभागीय स्तरावर बैठका नेहमी होत असतात ते कृषी मंत्री घेत असतात मुख्यमंत्री जाऊन घेत असतात परंतु त्या बैठकांचा पत्ता नाही खताचा तुटवडा आहे बियाणाचे दर अडतीस टक्क्यांनी वाढलेत बियाण्यासाठी या डे टेम्परेचरमध्ये लोकल लाईनहीत उभे आहेत आणि एकूणच आरावा घेऊन सर्व परिस्थितीवर उपाययोजना करायची आवश्यकता असताना हे सगळे गायब आहेत अर्थ शेतकऱ्यांची चिंता कारण हीच त्यांची अनास्था या ठिकाणी दिसते आहे तुम्ही मराठवाड्याच्या दौऱ्यावर जाऊन आले तशीच परिस्थिती विदर्भातली आहे का संभव काय सांग नाही त्यापेक्षा थोडी कमी आहे विदर्भ मराठवाड्यामध्ये प्रचंड दुष्काळाच्या झरात पोहोचल्या आहेत फार तिकडे पिण्याच्या पाण्यापासून जनावरांच्या चाऱ्यापर्यंत प्रचंड असा तिकडे भीषण असा दुष्काळ आहे त्याच तुलनेमध्ये पाहिलं तर इकडे कमी आहे परंतु काही भागामध्ये मात्र फार मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई आहे झाडं सुकलेली आहेत फळा फळबागा सुकलेल्या आहेत पाण्याच्या अभावी आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे वादळामुळे अनेक घरं जमीनदोस्त झाली झाले आहेत छप्पर उडालेत घरं पडलीत त्यानंतर गारपिटीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं या कुठलीही मदत शेतकऱ्याला विदर्भामध्ये मिळाली नाही एक रुपया मिळाला नाही मागच्या वर्षी नाही दिलं गेलं मागच्या वर्षी घरांची पडझड झाली तर याही वर्षी मिळालं नाही आणि विशेष म्हणजे हा कळस असा आहे की ज्या विहिरी चार लाख रुपये बांधकामासाठी दिल्या त्या विहिरीचा अकाउंट शेतकऱ्याचा वेगळा असताना त्या विहिरीचे पैसे कर्जामध्ये रुपांत ट्रान्स्फर करून घेण्याचं काम रुपांतरित करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे म्हणजे विहिर जी आहे ती आता दोरी राहील तेही बांधकाम पूर्ण होणार नाही हा नतभ्रष्टपणा सरकारचा दिसतो आहे म्हणजे शेतकरी मेला काय गेला काय यांना काही देणं घेणं नाही अशी एकूण स्थिती राज्यातील राज्यकर्त्यांची आहे नाही आईनी जो त्यावेळेस ब्लड सॅम्पल दिल्याची माहिती आलेली आहे समोर त्या प्रकरणामध्ये आणि ते ब्लड जे घेतलं होतं शॅम्पल ते त्या मुलाचं नव्हतं तर आईचं होत म्हणून त्यांच्यावरती कारवाई केल्या गेल्याची माहिती आहे मी त्या संदर्भात ट्वीट केलेलं होतं आणि आज जर कारवाई झाली असेल तर पोलीस पुढची कारवाई करते